अरे बाई, फोन कवर बघायचा आहे तुला?
काय करू मग?
मला माझ्या डोक्याला अंगाला जी काळजी लागेल ना ती मिटवायची.
काय?
लग्न.
नको दादा, काय लग्न करायचं?
हां?
काय करायचं ते लग्न?
काय लग्न करायचं नाही, नवरा करायचा, संसार करायचा, देवधर्म करायचा, चांगलं करायचं, बाल बच्चेचं.
मग? हं, हं, हं.
आता तू कशी माझी पोरगी, मग तुला मुलाबाळाची काय आशा नाही?
हां, आहे ना.
मग
पण नवरा करून पण त्याचं कधी सुखच नाही लाभलं तर मग?
काय येडी पोर आहे.
मग ती पाहिलं नाही का मिनीचं किती नाच झालाय नवरा करून सण.
हो हो, त्याला कारण आहे बाबा.
हं,
हे सगळं बाईजवळ आहे.
हं,
गाडा चालवणं ना चालवणं, गाडा पलटी करायचा आहे का विमानासारखा उडवायचा, हे बाईच्या हातात.
हं.
आता
आता माझं माझं लग्न होऊन तुम्ही पाहिलं नाही का माझा किती पवाडा झालाय दादा.
बाई त्या पवाड्याला पहिलं गाणं लागतं, गाण्याच्या आधी त्याला हे लागतो राग.
हं,
त्या राग जर व्यवस्थित आळवला आणि ते गाणं जर पाहिलं, एकदम सुरक्षित जर आवाज चालला ना.
हं.
राम राम.
राम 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 राम. बघ हे याला म्हणता योग.
काय म्हणतात?
काय काय नाही, आता तुम्हाला बोलवलं होतं ना, तर मग तेवढं काम करा.
हो. लग्नाचं का? आहे ना, मी आहे ना. म्हणजे म्हणजे बघायला आहे ना मी, स्थळ चांगलंच.
हे काय आता?
हां, बघायला.
हां हां. हं.
तर तुमचं नाव काय म्हणले?
माझं शामराव.
शामराव.
हो.
तुमची कुंभ राशीची हो, पण ती व्यवस्थित करणं गरजेचं आहे ना.
नाही नाही, मी खूप लग्न जुळवले आत्तापर्यंत.
हां,
खूप ठिकाणचे स्थळ आणतो. आत्तापर्यंत जेवढे लग्न झाले ना, ते सगळ्यांचं कामच झालं.
हां,
म्हणजे ह्या विश्वात का तालुक्यात का गावात का कुठं कुठं का?
नाही, आपल्या पूर्ण सिन्नर तालुक्यामधले.
हा हा हा, म्हणजे फक्त तालुक्यापुरते.
ते असं आत काय करताय?
मला लग्न नाही करायचंय बस.
हे काय म्हणतात, लग्न नाही करायचं का?
हे बा, म्हणजे मुली जर म्हणली मला लग्न नाही करायचं किंवा दिवसाआड मला चार नवरी करायची, मग तिचं ऐकायचं का?
हां. हं. हां हां हां, ते तर नाहीच म्हणतील.
हो, मग मी कोण आहे?
बापाचंच करायचं. हे पहा, मी जेवढे सिन्नर तालुक्यात जेवढे 100 लग्न केले आत्तापर्यंत, हे लग्न 101 असेल आणि हे पण परफेक्ट काम होणार.
मग ज्या असं ना,
असे तुम्हाला जोडी देतो पोरगा, तुम्ही पाहिलं की बाई होच म्हणाल त्याला.
असं
हां, लग्न करायला.
बरं.
असं काय आहे त्या पोरग्यामध्ये?
अहो चांगला आहे, हँडसम आहे, सुंदर आहे, दोघंही चांगले आहेत.
हां, म्हणजे पाहताच की हा म्हणायचं.
अहो पहा, म्हणजे इतका सुंदर आहे, बोलण्याचा भाग झाला तो.
तुम्हाला एक सांगू का मी?
हां.
माझं ऑलरेडी लग्न झालेलं होतं, डिवोर्स झालेला आहे.
नाही. हां हां.
तर मग आता काय फायदा ते दुसरं लग्न करून सण?
अहो एकदा एकदा वाईट झालं म्हणजे नेहमी वाईट थोडंच होणार आहे. जगात चांगले पण लोक आहेत ना काही काही.
हो
आहे, पण काय काय गॅरंटी समोरचा व्यक्ती चांगलाच आहे बुवा.
हां. आता आपण नारळ फोडतो, नारळ कधी नासकाही निघतो, कधी चांगलाही निघतो, पण आपण नारळ फोडतोच ना.
हो, हा, मग का नाचके निघतात मग देवाऱ्यात?
मग मग आपण काय देवा नारळ नाही फोडत का?
मग आता एक काम करतो मी.
माझा तर विश्वासच उठून गेलेला आहे.
नाही नाही, आज की नाही लगे आज एक आहे स्थळ, मी त्याला कॉल करतो आणि लगेच तुमच्याकडे.
हं.
आता तुम्हाला आहे का वेळ आहे ना घरी?
हा मग बोलून घ्या.
लगेच पाठवून देऊ का?
चालेल हो.
तुम्ही लगेच देतो. यांना सांगा फक्त ते हे नाही नाही करताय.
हं?
कशाला दादा?
आणि माझं माझं नंतर काम करा मग.
हा हा हो हो.
जुळले तर जुळले तर
कसलं?
हं?
ते आहे आमचं.
कठीण हं.
येऊ का?
हा का?
हा जय हरी.
राम राम.
काय दादा?
अगं बाई, ही घरी ठेवण्याची वस्तू नाहीये.
मग?
हां, ही वापायची. वापायची म्हणजे दान करायची.
हा.
हो, कन्यादान सगळ्यात श्रेष्ठ दान आहे.
मला तर तुमचं काहीच पटत नाही, पण तुम्ही ना काय करा काय समजत नाही मला तुमचं आलं.
हं.
जाऊ दे आता, तुम्हाला जे पटल ते करा तुम्ही.
बरं,
चालली मी.
तुमचं पटत नाही, पण तुम्हाला काय करा, मला मारून टाकते का मग?
हम्म. मारून टाकायचं बोलली का मी?
तुम्हाला काय करावं?
तुम्हाला काय करायचंय करा, पण मी लग्न नाही करणार.
हा बरं, आपण मग गंधर्व करू.
नको मला आता, मला काहीच नकोय.
शादी
तुम्ही नाही सांगून द्या त्यांना, मी तुम्हाला चहा बनवते.
कोणला? बर.
राम राम शिरपतराव.
राम राम. आज लय लांब.
हा, तुमच्याच कामासाठी आलो ना.
काय?
आजच एका ठिकाणी गेलो होतो.
असं.
सुभानराव पाटील आहे, त्यांच्या मुलीची जरा फारकत झाली आहे.
अच्छा. हां, चालेल आमच्या पोराला.
पण ते लगेच करायला तयार, पोरगी नाही नाही म्हणत होती.
हां.
त्यात पोरीला भीती वाटते जरा, पहिले पहिले खराब झाली निघाला ना थोडा तो.
पोरग पोरग पाहिलं आता या दुधानं पोरं ताके फुकून प्यायचं.
मी म्हणलं हा पोरगा पाहिला का तू होच म्हणशील, आणि त्याला नाही म्हणणारच नाही, म्हणून म्हणलं आजच्या आज जाऊन या.
हा नाही पोर काय.
आता तवा गरम आहे, तू बाप तयार आहे, आजच्या आज कसं साधं लावून द्यायला.
हा का?
मग लगेच पोळ्या भाजून घ्या तुमच्या.
चालेल चालेल, मी आता पोराला फोन करतो.
हां मग
आता आता येईन त्याच्या आता 10-15 मिनटात कंपनीवरून सुटी होईल.
आणि पण जुळलं तर आपलं ते आपला खर्च पण माहिती आहे ना तुम्हाला, कारण आपण दोन्ही पार्टीकडून घेत असतो, तुम्हाला तर क्लिअरच आहे.
हं. हां, तुम्हाला आहे तुमचं मीटिंग पहिले.
हां हां, तुमची आपली मीटिंग जमेल ना पहिली मिटवता ना?
तुमचं पहिलं. हां, ते मिटवतो तुमचं. निम्मं काम झालं का निम्मी पेमेंट लगेच.
चालेल चालेल. आणि पोरगी सुंदर आहे, आहे तर फारकत झाली पण पोरगी नंबर एक आहे, लगेच पसंत पडेल.
अच्छा. चालेल चालेल चालेल, हो काय हरकत नाही.
येऊ का? करा पण काम तेवढं.
हो हो हो, चालेल चालेल.
हो.
चला हेच घर आहे.
बरं मी काय म्हणतो, आता लय येड्यावानी नको करू.
हां, नाही नाही, मी काहीच बोलणार नाही. जे ते तुम्हाला बोलायचं बोला बिंदास.
राम राम खजिनराव, तुम्हीच ना?
हो हो हो, या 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 या, राम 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 राम, बसा.
अच्छा, खुर्च्यान बसून.
बरं, कसं काय येणं केलं
ते तुम्हाला स्थळ आहे ना म्हणा.
आहे?
हां, त्याबद्दल आलो आहे ना.
तर कोण कोण आलं आहे?
मुलगा आणि मी.
तुमचं झालेलं आहे ना?
हां,
तुमचं झालेलं आहे ना?
नाही आता करायचं आहे ना.
नाही ना, करायचं आहे लग्न.
काय लग्न नाही हो, हे वाढदिवसाचा कार्यक्रम म्हणतो.
मग हां
हां
हां हां, ते ते झालं.
झालेलं आहे.
हो, झालं झालं.
खूप हुशार मुलगा आहे आमचा.
मग हां,
शिक्षण बिक्षणाच्या बाबतीत खूप हुशार आहे. सर्व्हिस करतोय.
सर्व्हिसला कुठे?
सर्व्हिसला MDCला आहे.
सुपरवायझर आहे मी.
हां, या रोड कार कोणाच्या का?
सुपरवायझर.
नाही नाही, दुसऱ्या मोठ्या उद्योग, मोठ्या उद्योग.
कंपनीमध्ये, मोठी कंपनी आहे, केमिकलची आहे, त्याच्यामध्ये सुपरवायझर आहे.
शिक्षणाचा.
बरं, मग लग्न तुमचं नाव?
माझं सामा.
हां. सांबा शिरपतराव जायफळे.
बरं. हां, जायफळ आहे का ते हे ना हिंडपिरे जायफळ.
नाही नाही, जायफळे.
जायफळे.
बरं, एक काम करा, पहिलं लग्न?
होऊन गेलं ना एकदा.
होऊन गेले आता.
हा, थांबली नाही बा ती.
पोरं? पोरं
नाही, पोरं सोर.
नाही, तिथं काही नाही, पुरसत नाही झालं.
नाही का?
ती बायको आहे ना, झोपाच्या नाकाला चावली.
हा
नाकाला
हां.
हो ना, ये बा हे डाग पडले आहे येवायला दात आहे दात.
म्हणजे ती का? हा, बरोबर. ती याची उंदराच्या.
नाही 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 नाही, झोपात तिला सवय होती दात खायची
हं?
हम्म
आणि त्याच्या याचं नाक सापडलं, मग तिला फारका दिली आम्ही.
हम्म.
बरं, ते झालं तुमचं. मला अजून एक काय विचारायचं माहिती आहे का?
का?
मुलगा सर्व्हिसला आहे, बाप काय करतो?
हं. शेती काम करतो.
काम करतो.
आणि भजनी, भजन कुठे असू दे, भजन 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 कीर्तन लय येड.
हं? भजी. बरं. ए पोरी, इकडे ग बाई.
हा.
आणि शिक्षणाची कसर नाही पोराची.
पाणी अगं बाई, बरं नको आता, पाणी नंतर आण.
नाही पाणी.
ही आहे का?
हं.
कोण आले हे?
चांगली
हं?
कोण आहे?
ये ये पाहुणे का काही मी आहे ना.
ही पोरगी का?
दादा, हे कोण आहे?
बरं का बाई? हां, अरे पाहुणे बोलावलेच बाई मी.
कधी?
कालच सांगत ते नाही का काल ये
काय हे काय?
हम्म?
काहीच नाही आहे. तर ते पाहुणे असे बोलावले होते लग्न करता.
अहो काय काय पाहू राहिले?
अरे बस आहे गाड्या खाली बस ना.
मी पाहत होतो बा असं.
पाय ना आता, पा करता चालू आहे आपण.
नाही, उंची बी मॅच झाली पाहिजे ना.
दादा, काय आहे?
हा.
कुठे?
हे असं काय पाहू राहिले?
नाही म्हणजे आपल्याला मी जे ठरवलं होतं लग्न काय
बरं मी काय म्हणतो, आता पोराला विचारायचं काय विचारून घ्या.
पोराला.
हं.
बाई तू विचारते का?
नाही, मला नाही काय विचारायचंय. तुम्हाला काय विचारायचंय?
त्याचे उत्तर उत्तर मी देईन
कोणी बोलवलं?
हं.
फक्त, ए तू बोल नको मध्ये.
नाही नाही, मी नाही बोलणार.
बरं, पोराचं शिक्षण?
दुपार पोत.
हे मामाचं गाव?
मामाचं गाव तेच ना.
असं. आणि अजून पोरं सोरं नाही का?
नाही, पोर स्वर नाही काय.
त्याला आई?
आईने आहे ना.
बाप?
बाप आहे.
किती आहेत? हां, काय म्हणताय?
एक एक.
हे काय?
एवढी एकच बाप आहे, एक बाप.
मग नाही जमणार.
हा का बरं?
हं. एक बापाचं कसं हो? आमच्याकडे ते नाही चालत.
नाही, आहे चार आहे ना.
हां, म्हणजे बेल आहे काय?
चार आहे ना.
नाही नाही, एक बाप आणि चार आहे.
हां,
हम्म.
बरं, एक काम करा, शिक्षण झालं, पगार किती?
चार आहे ना, एकच झाला. पगार मस्त पडतो.
सांगा ना, अर्धा लाख सांगा ना.
पगार नाही एवढं नाही, <laughs> 14,000 आहे महिन्याला. यूट्यूब फिरून पडतो.
हां.
यूट्यूब फिरून.
हा.
भीक मागू का?
नाही नाही नाही, तो पहिला कामाला होता कंपनीमध्ये, कंपनी बंद पडली.
हं. बरं, मग?
मग आता तिकडे आता धंदा पाणी करतो.
दादा, ते नाही, सुपरवायझर सांगा ना मग.
हां.
सुपरवायझर आहे.
हो, तुम्हाला कोणी पाठवलं इथं?
आम्हाला ते नाही का, कोणी कोणी सांगितलं होतं तुम्हाला? कोण शामराव कोण होतं ना?
हा,
शामराव शामराव.
पण तुम्ही आले कशी इथं?
एजंट आहे.
आम्ही आज आमचं आमचं आलो, रिक्षानं आलो ना.
त्याच्या पाठ.
हां, मग तुम्हाला स्वतःची गाडी नाही?
रिक्षानं आलो ना. गाडी आहे पण ड्रायव्हर नव्हता बा.
पण ते ड्रायव्हर नव्हता ना, आम्ही गाडी जाऊन दोन चार आहे, पण ड्रायव्हर नव्हता ना.
हम्म. आणि चालवते नाही आम्ही, स्वतः नाही चालवत, शक्यच नाही. आम्ही पायी पायी चालू, पण गाडी चालवणार नाही.
गाडी ना, गाडी आम्ही अशी बंगल्याच्या वर ठेवली,
म्हणजे मरायला पाहिजे का? ॲक्सिडेंट झाला का?
हा.
हां,
बंगल्याच्या वर.
बंगल्याच्या वरती गाड्या आहेत त्यांच्यावाल्या.
तुमच्या म्हणजे ते याच्यावर का
हा, लोक बंगल्याच्या
नाही नाही, रस्ता करेल वर बंगलो गाड्या.
फडक्यावर काढून ठेवले
नाही, लोक बंगल्याच्या खाली ठेवता, तुम्ही बंगल्याच्या वरती ठेवता गाड्या.
रस्ता करला रे. चोरायची भीती वाटते ना.
बाई मुलीच्या तिनं जास्त बोलू नाही, तुला सांगू का डोकं आपटू का?
हम्म. अहो,
बरं मी काय तो तुम्ही विचारलं, मी विचारू का मुलीला?
हां. हा.
काय नाव बाय तुझं?
माझं नाव अंजली.
शिक्षण?
12वी पास.
12वी पास.
हम्म.
सगळं येतं तुला?
सगळं.
का आता झाडं नाही ना?
नाही.
करते ते विचारा ना.
फक्त स्वयंपाक पाणी तुम्हाला करून घ्यावं लागेल.
हां, करू शिकस.
हा, स्वयंपाक तुम्हाला करावा लागेल.
मामाचं गाव कोणचं?
मामाचं गाव डोंगरे.
मामी.
मावशी किती?
मावशा 50.
बाबा, 50.
किती? ती हायचे.
मोठं कुटुंब आहे ना, कुटुंब छोटं नाही.
हां.
बरं, हा नवरदेव आहे.
हा, पाहिला ना मी.
हां, नवरदेवाच्या अंगी काय खोड खाड काही नाही.
हम्म.
दादा, मी करेल बरं का, हीच करेल मी.
हं. हा, बापाची पेंड आहे ना, बिनलाजासारखा म्हणतो करी, म्हणजे देणं नाही घेणं नाही ठरवलं.
मी काय म्हणतो, ए बाय, आम्हाला काय घ्या द्यायची आशा नाही.
हा.
तुमच्या मनानं काय तुम्हाला लाख 2 लाख कोंडा द्यायचा आलं तेवढं द्या, आम्ही काय तोंडानं मागते नाही.
हम्म.
बर, लाख म्हणजे ते हरभऱ्याच्या डाळीसारखे बेसन खात्यात ते लाख का?
ते कसं आहे ते पैशाचं बोलायचं.
हां.
आणि तुम्हाला सोनं द्यायचं आहे, 10-11 तोळे सोनं घाला पोराच्या अंगावर.
यांना दादा पळून लावा.
आणि आम्हाला कोणी रुपयाची आशा नाही, घेणं देणं आम्हाला आवडत नाही.
बरं बरं. हां, खरं आहे ना. बरं बरं, मग ठराव झाला सारखाच आहे.
पाहिलं का, हुंडाई मागताय, पैसे माग,
फक्त आता तुम्ही एक काम करा.
हुंडा मागताय, पैसे मागताय आपल्याकडे ते.
नाही नाही नाही, ते मर्जी तुमची आली.
बाई, हा,
काय तुम्हाला द्यायचं
तुमच्या मनात द्यायचं त्याने तर
मी मेल्यावर घेणार आहे ते, आता नाही. तर एक काम करा, मी तुम्हाला फोन करतो, तुम्ही जा बस्ता बांधायला यावा.
डायरेक्ट.
मग काय
काला घ्यायचं लावून?
हां, बरं, आता आता असले असंच करून घेऊ, दादा.
काय
मला पोरले पसंत पडलं दादा, लगेच लगेच करायचं.
हां, पडेल ना.
तुझ्यापेक्षा मला लय पटली ती,
हा ना.
पाहिलं का दादा?
हां,
मला पटली.
का दादा?
हा मग.
भाऊ.
दादाला पटली पाहिजे माझ्या, तेव्हा तर मी करील.
हा तर एक काम करा ना, अगोदर आहे ना.
तिला मा हाताखाली वागा लागणार आहे.
हा तेच ना, हा पोरगा सर्विसला आहे ना.
बाहेर राहतो ना मी.
बाहेर राहतो.
मी बाहेर राहतो.
हा आज तो पोरगा याचा पोरगा आहे ना, फॉरेनला जाणार आहे परवापासून.
हाताखाली वागावं लागणार आहे म्हणजे?
हं.
म्हणजे मामा पाणी घ्या, मामा चहा घ्या, हे असं.
मग एकाच घरात राहायचंय ना. हा
हा देणार आहे.
मामा चहा घ्या, मामा पाणी घ्या, मामा लाद बी घ्या.
हा
हा सोपी आहे.
लादी घेईन, लादी घे.
लात लात.
लाच.
म्हणजे
नात, हा तुम्हाला नात घे माटे,
हा हा पहिली मुलगी. हा
हा
नात घे ना माटे,
नात नात. हा
लय येडे जवे दिसू राहिले लोक मला.
नात घे, नात घे.
बाई तू गप, यांना जाणी खाई का आता.
मी ना दोन दोन नाती ये बा, ये बा, मला दोन दोन नातीचा मला कटाळा नाही.
एक एक चाल तू इकडं आणि मी तिकडं, अरे प्रॉब्लेम. हा नाही कसं काय कटाळा येईल, फुकट आहे ना. हा हं, हं.
बर का मामा, एकाच वर्षाच्या आत नात.
काय? हा हा किती डझन?
हा सगळे सोबत दोन
किती डझन? हं. नाही मग ते कसं
आहे ना, तयार आहे ना.
हा सगळे
मला तुमची चालचलणूक काय ध्यानावर दिसत नाही.
हो मी काय म्हणतो, पुरला म्हणा काय नाव ठेवू नको, लागणार तयार होय.
मग काय झालं आमच्या चालीला?
बाई.
तुम्ही आहे ना गपचिप निघा आता इथून.
हा थांब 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 ऐ.
नाही नाही दादा, मला नाही का दम निघत नाही.
अगं बाई.
यांना शिस्तीत,
मला नाही का ना, मला नाही का ना.
हा
यांना शिस्तीत तुम्ही आता काढा बरं,
हा
हा
शिस्तीत यांना काढा.
काढा.
एक काम कर ना, अगोदर आहे ना त्यांना चहा आण बाई.
हा
तू माझं ऐक.
चहा ना का, चहा ना, चहा किती नाही.
रस.
काहीच नाही, काहीच काहीच नाही.
हं? मग हे घेता?
तुम्ही आमच्या गावाला आले का तुम्हाला माझा पाहिजे, माझा.
हा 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 तुम्ही एक काम करा.
बरं मी काय म्हणतो, ते चहा केवढ करू
हं. ऐका बाई, यांना सरबत आण बाई, आणि मस्त करून आण.
नका नका, नाही नाही
नाही नाही सरबत नका,
इथं यांना रात्र
नाही नाही.
आम्हाला फक्त पोरगी द्या.
हां पोरगा
असे.
सरबत नाही भेटलं
दादा,
हं.
तरी तरी चालेल.
यांना गपचिप जायला लावा बरं का तुम्ही, नाही तर माझं डोकं लय फिरल.
नको फिरवायचं ना आई, असं ठेवायचं.
बरं बाई, बाई तुला नवरदेव पसंत आहे का नाही?
आवडलं का नाही?
मला नवरदेव बी पसंत नाही आहे, नवरदेवाचा बाप बी पसंत नाही.
नाही
जसे आले तसे जा, नाही
बरं
चलते.
तर माझं डोकं फिरलं.
मी काय म्हणतो, नवरदेव नापास केलं तर मग मला पसंत करा.
हं. हा
हा
दादा दादा दा इकडं.
हा हा
अरे काय
काय काय जिकडून आले ना तिकडून जा आता तुम्ही.
कर बाबा, कर पसंत आता.
मावाला चार बायका केल्या ना, एकही राही ना मापाशी.
काय सांगितलं मी ना? काय सांगितलं मी? काय सांगितलं मी? काय सांगितलं? जिकडनं आले तिकडनं जा.
तिकडे चालू ना.
हा जा मग निघा तुम्ही.
बरं जाऊ दे. नाही मला तर मी पसंत नाही तर मग
तुम्ही कशाला आले इथं?
हा
दादाला दादाला केलं तसं आपण दोघे अहो, ते सांगितलं होतं ना आता, ते कोणी सांगितलं?
तुम्ही कोणी कोणी पाठवलं तुम्हाला इथं? नाही नाही, तुम्हाला कोणी पाठवलं इथं? हा मग
शामराव ना.
एक काम कर,
अ चला इथून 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 चला
हा हा
मात्र मुंडकं दाबून
चला.
चला, निघा निघा
उचलू
हा
सरका. ऐ चला निघा निघा निघा
मात्र मुंडकं
हा
निघा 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 निघा
दाबून उचलू.
हा हा
निघा निघा निघा. आले इथं, निघा निघा
हान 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 हान
तयार व्हाय ना.
लवकर निघा.
हान हान हान.
मी करायला आणि ती करायला बाई गो, काय ओ बाई गो, माणसं बाई. हा?
ए बाई तुम्ही
हा गेले आता ते असे बोलवायचे नाही बरं का दादा, सांगून देते मी.
मी असे नव्हते बोलावले, शामरावमुळं मी तसे बोलावले होते, पण ते असे आले.
हा
हां बरं झालं, चाल.
मग माझं डोकं एकदम गरम आहे, मला नाही असं हे.
हां, पाणी होतो का थोडं?
काही गरज नाही, घ्या हे तुमची काठी.
हं.
हा.
कोण लहान होता तुला?
मला कशाला?
मग ही काठी कशाला मला आता?
दादा, तुमचं डोकं चालतंय का म्हातारपणात?
अगं बाई, मला आता कुठं जायचंच नाही, काठीची गरज नाही.
का नुसती वेड्यावानी करता तुम्ही पण?
का चालायचं, म्हातारं पोर सारखंच राहतं ना.
हा, असे माणसांना घरात घालून घेता तुम्ही.
हां. बरं, आता एक काम कर.
हा.
मी चालू इडीवड आहे, तू स्वयंपाक कर, जेवण कर, झोपून घे.
हा, चालेल.
हं?
हाव.